काल जो पोलीस भरतीचा पेपर झालेला आहे, वर्धा पोलीस भरती 7 जुलै 2024ला, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका नळाने 5000 लीटर धारकतेचा हौद 8 तासात भरतो. विशालने दुर्लक्ष केल्याने नळ 9 तास 36 मिनिट सुरू राहिल्याने किती लीटर पाणी वाया गेले असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम विशालला मी किती वेळा सांगितलं होतं, असं काही फालतूपणा करत जाऊ नको, कारण पाणी हे काय म्हणतात, पाणी हे जीवन आहे. आणि तुझं वय माहिती आहे मला, तू वयात आलायस, पण ह्याचा अर्थ असा नसतो की काही गोष्टींकडे दुर्लक्ष कर. इम्पॉर्टंट गोष्टी असतात आयुष्यामध्ये, माणसाने काही गोष्टींकडे लक्षच द्यायला पाहिजे. ठीक आहे, तर जसं तुमचं अभ्यासाचं वय आहे, तुम्ही अभ्यासच करा, फालतू धंदे करून करा, काही हरकत नाही. ठीक आहे, इकडे तास दिलेले आहे आणि इकडे मी लिहितो हौद किंवा लिटर, किती लिटर पाणी आता इथे वाया गेलं आहे, लिटरमध्येच उत्तर काढायचं आहे, लिटर लिहिलं. बघा, 8 तासामध्ये 8 तास मध्ये किती पाणी भरत आहे, तर 5000 लिटर, 5000 लिटर पाणी भरत आहे. त्यांचं म्हणणं आहे काय की 9 तास 36 मिनिट नळ चालू राहिला, म्हणजेच काय 8 तास नळ चालू राहणार होता, त्यामध्ये 5000 लिटर पूर्ण कट टू कट भरणार होतं. आणि त्यानंतर जे विशालच्या गोष्टींमुळे झालेलं आहे आपल्याला नुकसान, तर ते नुकसान किती झालेलं आहे, 1 तास 36 मिनिट, कारण की 8 तासात तर भरणार होतं, प्लस 1 तास 36 मिनिट एक्स्ट्रा लागला त्याला, तर 1 तास 36 मिनिट जो एक्स्ट्रा चालू राहिला, एवढं पाणी काय गेलं आहे, वाया गेलं आहे. ठीक आहे, आणि पोरगं पण आपलं वाया गेलं आहे पाण्यासारखं. ठीक आहे, तर हे पाणी आणि पोरगं दोन्ही वाया गेलेलं आहे किती, 1 तास 36 मिनिटांनी. तर 1 तास 36 मिनिट बरोबर किती, बघा 8 तास, आता इथे मी लिहितो परत एकदा की 1 तास, तासाच्या खाली तास, 36 मिनिट, तास किंवा मिनिट टाईम, आणि इथे किती लिटर. बघा, 8 तासामध्ये 5000 लिटर, तर 1 तास 36 मिनिटात किती लिटर, फक्त एवढंच गणित आहे. इथे तिरकस गुणाकार केला तरी तुमचं उत्तर येईल, पण काय करावं लागेल, आता हे तास आहे, हे तास मिनिट आहे, मग एकतर सगळंच तासात कन्वर्ट करा किंवा सगळंच मिनिटात कन्वर्ट करा. तर आपण पहिले करूया तासामध्ये, आणि दोन्ही पद्धतीने मी सोडून सांगणार आहे कसं सोडवायचं. पहिले तासामध्ये कन्वर्ट करायचं आहे, काय हे तर ऑलरेडी 8 तासात आहे, हे 1 तास प्लस 36 मिनिट मी याला अशा प्रकारे सुद्धा लिहू शकतो. ठीक आहे, 1 तास वेगळा आणि 36 मिनिट एक्स्ट्रा टाकले त्यामध्ये. आता ह्याला जर मला तासात कन्वर्ट करायचं असेल तर भागीला 60, कारण की 60 मिनिट बरोबर 1 तास होतो. तर ह्याला भाग दिला कशाने, 12ने, तर 12 त्रिक 36, 12 पंचे 60, म्हणजे 1 प्लस 3/5. आता हा पण तास झाला आहे बघा, हा तास हा तास म्हणजे 1 अधिक 3/5 दोघांचे मिळून तास. तर इथे किती येईल, 5 गुणिला 1 म्हणजे 5 अधिक 3 भागीला 5, म्हणजेच किती उत्तर येईल, 5 आणि 3 8 आणि छेदामध्ये 5 तास एवढा वेळ येणार आहे. ठीक आहे, 8/5 तास. म्हणजेच आपण लिहूया की 8 बरोबर किती, तर 8 बरोबर भरलं पाणी 8 तासामध्ये 5000 लिटर. पण त्यांचं म्हणणं आहे की 8/5 मध्ये किती पाणी वाया जाईल एवढ्या टाईममध्ये, तर तिरकस गुणाकार करूया. किती येणार आहे 5000 गुणिला हा जशाला तसा जसा तसा, म्हणजे तिकडे गुणाकारात घेऊन चाललो आपण, तर डायरेक्ट 8/5 घेतला. हा 8 जो आहे आपण इकडे पाठवूया, म्हणजे भागाकारात जाईल, म्हणजे भागीला 8 आला, तर हा 8 हा 8 कॅन्सल गेला, तर इथे किती येणार आहे 1000 लिटर एवढं पाणी काय जाणार आहे 1 तास 36 मिनिटामध्ये वाया जाणार आहे. आणि तुमचा ऑप्शन क्रमांक 2 हे काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आता ह्याला मिनिटामध्ये सुद्धा सोडून दाखवणार आहे मी तुम्हाला, म्हणजे जर चुकून तुम्हाला वाटलं की असं प्रकारे पण सॉल्व्ह होतं का, तर होतंय. ठीक आहे, पहिले तर 8 तास आपण मिनिटामध्ये कन्वर्ट करूया, तर तासाला मिनिटामध्ये कन्वर्ट करायचं असेल, आपण मिनिटाला तासात करताना 60ने भागतो, तर तासाला मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी 60ने गुणायचं. किती याला 8 सकून 48, म्हणजे 480 मिनिट. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 8 तास न घेता आपण डायरेक्ट 480 मिनिटं घेऊ. 480 मिनिटामध्ये 5000, तर 1 तास 36 मिनिट. 1 तास म्हणजे किती, तर 1 तास म्हणजे 60 मिनिट. 60 मिनिट प्लस 36 मिनिट बरोबर किती होतील, 96 मिनिट. ठीक आहे, आता एवढं क्लिअर झालं तर आता डायरेक्ट सोडवायचं कसं, तर 480 मिनिटामध्ये किती पाणी होतं आहे, तर 5000 लिटर पाणी होत आहे. तर 96 मिनिटामध्ये किती पाणी वाया जाईल एवढंच विचारलेलं आहे, कारण की 96 मिनिट एक्स्ट्रा चाललेलं आहे. तर इथे गुणाकार करून घेऊ तिरकस, 5000 गुणिला 96 भागीला 480, 48 एक 48, 48 दोन्ही 96, बेक बे, बे पंच 10, 5 एक 5 आणि हे 3 0, म्हणजेच 1000 लिटर. म्हणजे कसंही सोडवलं तरी उत्तर काय येणार आहे ऑप्शन क्रमांक 2. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे @ganitganit1 असं टेलिग्रामवरती सर्च करा, तिथं मॅथ्सचा ग्रुप भेटेल तुम्हाला. त्या मॅथ्सच्या डाऊट ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. आणि जर कोणाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील आमचे, तर फक्त 59 रुपयामध्ये, गरजवंत विद्यार्थ्यांसाठी आहे, फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्हाला इथे बघायला भेटतील.
तर हे जे व्हिडिओज आहेत तुम्हाला 59 रुपयामध्ये कसे बघायला भेटतील, तर आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे जॉईन बटनाचं ऑप्शन ओपन होईल. तर ते जॉईन बटनावरती क्लिक केलं की तिथे 59 रुपयाची मेंबरशिप ओपन होते. तिथे जाऊन ते व्हिडिओ बघून तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता आणि पूर्ण चॅप्टर कन्सेप्ट वाईज इथे आणि ट्रिक्स वाईज दोन्ही पद्धतीने शिकू शकता. धन्यवाद.